नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TCS आणि IBPSने विचारलेले विज्ञान या टॉपिकवरील प्रश्न पाहणार आहोत, जे की वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर पहिला प्रश्न आहे, पेशींचा शोध कोणी लावला? तर पेशींचा शोध लावलेला आहे रॉबर्ट हुक यांनी. पुढचा प्रश्न आहे, चहामध्ये कोणता उपयुक्त पदार्थ असतो? तर कॅफीन आणि टॅनिन हे पदार्थ असतात चहामध्ये. भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे आहेत भारतीय अणुविज्ञानाचे जनक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाण्याचा उत्कलनांक किती आहे? तर 100 अंश सेल्सिअस इतका आहे पाण्याचा उत्कलनांक. पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर नायसिनच्या कमतरतेमुळे पेलाग्रा हा रोग होतो. त्यालाच व्हिटॅमिन B3 सुद्धा म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवा. बेरीबेरी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ब जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. तर हे लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो एक छोटीशी ट्रिक. तर या बेरीबेरीचे स्टार्टिंगचे अक्षर कोणते आहे? तर ब आहे. तर यावरून तुम्हाला ब जीवनसत्व लक्षात ठेवायचं आहे. बेरीबेरी हा रोग ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आणि मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, तर याचे मार्क्स तुमच्या हातून गेले नाही पाहिजे, तर व्यवस्थितपणे समजून घ्या. कॅल्सीफेरॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे नाव आहे? तर ड जीवनसत्वाचे नाव आहे कॅल्सीफेरॉल. नेक्स्ट क्वेश्चन, अल्झायमर हा विकार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर मेंदूशी संबंधित आहे अल्झायमर हा विकार. कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ होतात? तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ होतात मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, फुलपाखरू हे कोणत्या संघात येते? तर अँथ्रोपोडा या संघामध्ये आहे फुलपाखरू. रातआंधळेपणा हा रोग कशाच्या अभावामुळे होतो? तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा हा रोग होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हायड्रोजन पॅरॉक्साईड हे काय आहे? तर हायड्रोजन पॅरॉक्साईड हे नैसर्गिक ब्लिचिंग एजंट आहे. जिनोटाईप हा शब्द सर्वप्रथम कोणी मांडला? तर विल्यम जोहानसेन यांनी मांडलेला आहे जिनोटाईप हा शब्द सर्वप्रथम. नेक्स्ट क्वेश्चन, कोवळ्या सूर्यकिरणातून मानवी लहान मुलांसाठी कोणते जीवनसत्व मिळवता येते? तर ड जीवनसत्व मिळते कोवळ्या सूर्यकिरणापासून.
येलो फीवर कोणता डास चावल्यामुळे होतो? तर एडिस इजिप्त या नावाचा डास चावल्याने येलो फीवर होतो. मेंदूचा कोणता भाग हा विचार करण्यासाठी वापरला जातो? तर अग्रमस्तिष्क हा भाग वापरला जातो विचार करण्यासाठी. लिंबामध्ये कोणते ॲसिड असते? तर सायट्रिक ॲसिड असतं लिंबामध्ये. स्पायरोगायरा हे कशाचे उदाहरण आहे? तर स्पायरोगायरा हे शैवालचे उदाहरण आहे. फळांमध्ये गोडवा कशामुळे तयार होतो? तर फ्रुक्टोज याच्यामुळे तयार होतो फळांमध्ये गोडवा. जिवंत पेशींचा शोध कोणी लावला? तर अँटनी व्हॅन लुवेनहॅक यांनी लावलेला आहे जिवंत पेशींचा शोध. वनस्पती पेशींचा शोध कोणी लावला? तर मॅटिपास श्लेडेन यांनी लावलेला आहे वनस्पती पेशींचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन, पेशी केंद्रकाचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट ब्राऊन यांनी लावलेला आहे पेशी केंद्रकाचा शोध. रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर हायपोझोमिया हा रोग होतो. रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे हायपोझोमिया हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? तर कोणत्या पेशी आहेत त्या? तर पांढऱ्या पेशी आहेत. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर न्यूटनने लावलेला आहे गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर 8 मिनिटे 20 सेकंद लागतात. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? तर टंगस्टन या धातूची तार वापरली जाते विजेच्या दिव्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी कोणती आहे? तर ग्लुटियस मॅक्सिमस ही आहे मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी. कोणत्या शास्त्रज्ञाने अनुवंशिकतेची मूलतत्वे शोधून काढली? तर मेंडेल या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली आहे अनुवंशिकतेची मूलतत्वे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या शास्त्रज्ञाने हृदयविकाराची पहिली शस्त्रक्रिया यशस्वी केली? तर ख्रिश्चन बर्नार्ड या शास्त्रज्ञाने हृदयविकाराची पहिली शस्त्रक्रिया यशस्वी केली होती. आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? तर डेसिबल हे एकक वापरलं जातं आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी. पायोरिया हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर हिरड्यांशी संबंधित आहे पायोरिया हा रोग. आयोडीनच्या अभावी कोणता रोग होतो? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा रोग होतो. BCG लस कोणत्या रोगावरील प्रतिबंधक उपाय म्हणून टोचली जाते? तर BCG लस ही क्षयरोगावर प्रतिबंधक उपाय म्हणून टोचवली जाते.
प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ कोणता आहे? तर अँथ्रोपोडा हा संघ आहे प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ. नेक्स्ट क्वेश्चन, जन्मतःच हृदयात दोष असणाऱ्या बाळांना काय म्हणतात? तर ब्ल्यू बेबी असं म्हटलं जातं. जन्मतः हृदयात दोष असणाऱ्या बाळांना ब्ल्यू बेबी म्हणतात. दाताच्या कडक आवरणाला काय म्हणतात? तर इनॅमल म्हटलं जातं दाताच्या कडक आवरणाला. दुग्धजन्य पदार्थात काय असते? तर कॅल्शियम असते. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर शंकुपेशी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस हा रोग होतो. क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर स्कर्वी हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, रेडियमचा शोध कोणी लावला? तर मेरी क्युरी यांनी लावलेला आहे. बलाचे एकक कोणते आहे? तर न्यूटन आहे बलाचे एकक. नेक्स्ट क्वेश्चन, विजेचा दाब मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर व्होल्टमीटरचा वापर करतात. डॉट्स ही उपचार पद्धती कशाशी संबंधित आहे? तर क्षयरोगाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? तर अंतर याचे एकक आहे प्रकाश वर्ष. तर मित्रांनो, TCS आणि IBPSने हे प्रश्न वारंवार विचारलेले आहेत, तर महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.